नमस्कार, माझे नाव नीलावती दिलीप शिंदे, माता पालक ढेकणमोहा, तालुका जिल्हा बीड. मी जिजाऊ गटातील लीडर माता आहे. तर ह्या वर्षी आयडिया व्हिडिओ काढायचे म्हणजे तयारी करणार आहोत आम्ही. तर माझी पहिलीची माता आलेली आहे, ती परिचय देईल थोडासा.
आहे गीता दत्ता थापडे. माझा मुलगा पहिलीमध्ये शिकतो आहे. आम्ही आता एक खेळ घेणार आहोत. त्या खेळाचं नाव आहे गजगे. ते गजगे खेळताना प्रथमतः 9 गजगे लागतात. 9 गजगे खेळत असताना एक एक गजगा पहिल्यांदा उचलावा लागतो, नंतर दुसऱ्या स्टेपला दोन दोन उचलावं लागतात आणि नंतर तीन तीन, चौथ्या स्टेपला एकीकडे 5 आणि एकीकडे 3 आणि ज्याच्याकडून खेळताना खडा पडेल किंवा खड्याला खडा टच होईल त्यावेळेस ते दुसऱ्या माताकडे जातं खेळायला.
दुसऱ्या माताकडे तर मी सुरुवात करते.
आधी हात
नाही.
9 खाऊ म्हणायचं.
आता कसं दोन आलाय आता. दोन दोन न हलता दोन पाचापासून
एक एक घ्यायचा ना.
पहिलं खेळायला लागतंय.
6, 7,
दोन दोन.
9 आणि
लागलं ह्याला.
ते स्टेप 9 दोन घ्यायचे, दोन.
दोन्ही हाताने खेळायचं, एका हाताने खेळायचं, एका हाताने खेळायचंय. गेलं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
गेला. कोणता घ्यायचा?
1, 5, 7, 8,
आता तीन तीन घ्यायचे.
दोन हात नाही.
खेळायचं ते.
हो, 7, 8, 9.
हा, आता ते मांडायचं बरोबर आहे.
तेच घ्यायला पाहिजे.
5,
9, तीन तीनचे मांडायचे आता.
तीन जाऊन.
घ्यायचे.
हो.
चार.
चारचा
नाही ना, बरोबर आहे ना? 3 आणि 3 6, 7, 8 आणि तुमच्या हातात एक आहे ना?
3 सर 4
7.
5 6, पाचवा राऊंड.
अरे वा,
आणि हे खवळ नाही, खवला नाही, खवळ झालं ना माझ्या हातात, खवळ झालं ना.
7
आता चारचा
8
5, 6,
9
गेला.
यातले.
जा आता
इकडे घ्या सर. छान, खूप छान.
तीन एकदा, दोन एकदा आणि परत
फरशीवर हे होत नाही.
सात झाले, सात, 5, 6, 7, 5 मोबाईल. हा, 8 आणि 9.
डाव नाही मोडायचा आता.
हप्ते टच झालं की रॉंग. कट. माझे एक झाले, हा. एक झाला, एक झाला, दुसऱ्यालाच रॉंग.
तुझा कितपर्यंत होता?
छान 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 खेळताय. जुन्या खेळाला उजळणी. पहा, आमच्या माता पालक आज माता पालक गटाची मीटिंगमध्ये कार्यशाळेमध्ये एक सुंदर जुना खेळ सादर करतायत सागरगोट्यांचा. अतिशय आनंददायी पद्धतीने खेळतायत. या खेळाचा उपयोग ते त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा करून घेणार आहेत. त्यासाठीच थोडक्यातला हे प्रात्यक्षिक म्हणूयात आपण. खूप आनंददायी पद्धतीने स्वतः खेळतायत.
8, 9,
हो.
6, 7, 8,
8
9.
9.
हो. आता जो खेळ खेळलो त्या खेळाचं नाव आहे गजगे आणि त्याच्यातून आम्हाला खूप आनंद भेटला, जे की आम्ही बालपणी खेळत होतो जसं परत पण आम्हाला तेच फिलिंग झाल्या. आणि हे खेळ खेळल्यामुळं लेकरांचं TV बघणं, मोबाईल बघणं बंद होत आहे आणि याच्यातून कुठलेही
काय होतं याच्यातून कुठले?
याच्यात हे खेळल्यामुळं त्यांना म्हणजे पूर्ण क्रिकेट ते खेळताना बॉलिंग कॅच कशी करायची हे त्याच्यात ही सोपी पद्धत होती.
आम्हाला पण खूप आनंद वाटला. हे गजगे म्हणजे वरती फेकला असा तर तो असा झेलायचा कसा, तर कुठली पण वस्तू झेलण्याची मुलांना समजती कशी झेलायची आयडिया येते ह्या खेळात.
आयडिया येऊन जाईल. छान.
या खेळातून परत बालपणीचे पण खेळ खेळता येते आणि परत परत ते खेळ खेळल्यानं आनंद पण होतो आणि मुलांचं TV, mobile यापासून गुंतवणूक होती, दुर्लक्ष होतं आणि दुसऱ्या खेळात गुंतवणूक होते.
छान.